News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सावेडीगावमध्ये अखंड हरिनाम सप्ताह, भक्तिमय वातावरणात समारोप. अहंकार आल्यास भगवंत दूर जातो. कीर्तनात हरिभक्त परायण जंगले महाराज यांचे मार्गदर्शन. सावेडीगाव येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज निमित्त अखंड हरिनाम सप्ताह व गाथा पारायण सप्ताहाचे हरिभक्त परायण जंगले महाराज शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनाने समारोप झाला. यावेळी त्यांनी भगवंताला संपत्ती, ऐश्वर न देता प्रेमभाव व भक्तिभाव द्यावा असा संदेश दिला. त्यांनी गोपिकांच्या भक्तींचा दाखला देत सांगितले की अभिमान झाल्यास भगवंत दूर जातो. त्याचप्रमाणे जीवनात अहंकार टाळावा. भक्ती आणि परमार्थ करताना नम्रता महत्त्वाची. या कार्यक्रमाला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, माजी सभापती पुष्पाताई बोरुडे तसेच अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज तुकाराम बीजे निमित्त जो सप्ताह चालू होता त्याची सांगता झालेली आहे. गेल्या सव्वीस वर्षापासून अखंड असा हा सप्ताह सावेडी परिसरामध्ये अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा झालेला आहे. आज इथं पाहिलं असेल आपण, एकदम प्रचंड उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. ज्या माता भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, लहान थोर असतील, असे सर्वांनी या सप्ताहामध्ये सहभाग घेऊन राजकीय पुढारी असतील, सामाजिक असतील, अशा सर्व क्षेत्रातील डॉक्टर, इंजिनियर सर्वांनीच यामध्ये सहभाग घेतला आणि आज तुकाराम बीज तीनशे पंच्याहत्तरावी आम्ही भव्य दिव्य प्रमाणात साजरी केली. या संतांची जी कीर्तनं झाले, विविध क्षेत्रात संतांनी जे जे महाराज होते सात दिवस, त्यांनी आपल्या समाजाला उपदेश देऊन कसं जास्तीत जास्त समाजामध्ये चांगलं वागता येईल, चांगलं कार्य करता येईल, धार्मिकता वाढली पाहिजे, आपलं हिंदुत्व वाढलं पाहिजे, यासाठी त्यांनी अत्यंत आपल्या वाणीतून चांगले विचार समाजाला दिलेले आहेत. या सांगता सप्ताहाला आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील सुद्धा आले होते, त्यांनी बी शुभेच्छा दिल्या, त्यांनी हजेरी लावली. विविध क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सर्वच मान्यवरांनी इथे येऊन आपली उपस्थिती दाखवली आणि हे खूप चांगली गोष्ट आहे. आज काळाची गरज आहे की संतांच्या विचारांची, महात्म्यांच्या विचाराची, ते आम्ही गेल्या अखंड सव्वीस वर्षापासून राबवतोय, त्याला प्रचंड प्रतिसाद भेटत आहे. त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.